SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
रणनीती हा शब्द लोकांसाठी काम न करणाऱ्यांसाठी आहे. आमची रणनीती नाही, लोकहित, लोकांना सुख देणे, रस्त्याचं, गटरचं, पाण्याचं, योजनांचं हे सुख देणं हीच आमची रणनीती, स्ट्रॅटेजी. कसं आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या की त्या नेत्यांच्या निवडणुका होतात, त्यांनी कार्यकर्त्यांना थोडं स्वातंत्र्य द्यायचं असतं. लोकल लेवलला त्यांना जे म्हणजे महायुती म्हणूनच काम करायचं असतं, पण त्यातून काही वेगळं मत झालं तर ते महाराष्ट्रामध्ये एक दहा टक्के ठिकाणी झालं आहे, ते नव्वद टक्के ठिकाणी नाही झालं आहे. तर त्या दहा टक्के ठिकाणी असं असा तिन्ही नेत्यांनी सगळ्यांना आवाहन केलं आहे की दुश्मन एकमेकाच्या विरुद्ध उभा आहात असं भाषण करू नका, बोलू नका, त्रास देऊ नका. शेवटी विजयी झालेले सगळे महायुतीचेच होतील. त्यामुळे स्थानीय स्वराज्य संस्थेत अगदी ग्रामपंचायतीपर्यंत महायुती करा, तर बिचारे लोकल लेवलचे कार्यकर्ते मरतील, तर त्यांना स्वातंत्र्य द्यावं लागतं की तुम्ही लढा. मनधरणीच्या पुढे गेली ना गाडी, एकवीस तारखेला माघारीपर्यंतच त्याला वेळ असतो. त्यानंतर समजा एखादी मनधरणी केली तर तो जाहीर पाठिंबा देईल, त्याचा फार उपयोग नसतो, कारण त्याचं चिन्ह येतं मशीनवर. तेव्हा आता कर म्हणजे पाच सहा दिवसाची निवडणूक राहिली, ही निवडणूक काही फार मोठी नाही आहे. दोन तारखेला निवडणूक आहे, तीस तारखेला रात्री दहाला प्रचार संपणार आहे. म्हणजे तीस तारखेपर्यंतचे उलटे दिवस काढले तर पाच सहा दिवस आहेत. त्यात मनधरणी करायची असेल तर त्या त्या पक्षाने त्यांच्या कार्यकर्त्यांची केली पाहिजे. कुठे रुसून बसला आहे, बाहेर पडत नाही, समोरच्याचा प्रचार करतोय, ते शोधण्यातच आम्हाला खूप वेळ जायला लागेल. पण शिवसेनेचा एखादा नेता आष्ट्यामध्ये असा मिळाला की जो असं म्हणाला की बाबा अरे जरा ताठरपणाने वागलात तर नीट झालं असतं, अजून वेळ गेली नाही, तर अजून वेळ गेली नाही म्हणजे काय तुम्ही माघारी येणार आहात, तर त्या प्रकारचं बोलणं करू. पण आता आम्हाला जे बरोबर लढतो त्यांच्यामध्ये कुठे गडबड होणार नाही याची काळजी घ्यायला लागेल. एकाही मतदाराला संपर्क केला नाही असं होता कामा नये, कारण मतदार हा आपण असं म्हणूया की आग्रही असतो की तुम्ही घरी येता या बाबा, नमस्कार तर करा, माझ्या घरचा चहा प्या, तुमचा नका देऊ, तर त्याच्यात वेळ जास्त द्यायला पाहिजे. जनता ठरवेल. असं आहे की जर चौदा ते एकोणीस महायुतीचं सरकार होतं, दोन वर्ष त्यांचं होतं, म्हणजे महाविकासचं त्यावेळेला कोविड होतं आणि कोविडमध्ये कसे मुख्यमंत्री घरी बसून कारोबार चालवायचे आपल्याला माहिती आहे. मग पुन्हा बावीस ते चोवीस महायुती, पुन्हा पंचवीस महायुती, तर मग विकास कामं कोणी केली याचं उत्तर सर्वसामान्य माणसाला माहिती आहे. यांचं का कोण होतं ना, यांचं केंद्रामध्ये, केंद्रात मध्येही जे दोन वर्ष गॅप पडली ना महाविकास होती, ती केंद्रात केंद्रात पडली, ती पण नाही पडली. चौदापासून मोदीजी पंतप्रधान, चौदापासून देवेंद्रजी मुख्यमंत्री, मध्ये एकनाथजी मुख्यमंत्री, पुन्हा पाच वर्षासाठी मोदीजी पंतप्रधान झाले, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. मग आधीचं सुद्धा आम्ही केलं आहे आणि भविष्यातले आम्हीच करणार, कारण लोकशाहीमध्ये जो जिंकतो त्याच्या हातामध्ये तिजोरीची किल्ली येते. कितीतरी कोर्ट केसेस झाल्या, ज्याच्या हातात किल्ली आहे तो ठरवतो की किती पैसे विकासाला द्यायचे. तो चांगला असतो, विशेषतः महायुतीचा, त्यामुळे तो समान न्याय देतो, पण तो देतो न्याय. त्यामुळे हे विरोधकांनी म्हणण्याचं काही कारण नाही. त्यांनाही सत्तेमध्ये असणाऱ्याच्याच मागे फिरावं लागतं की बाबा तुम्हाला एक रस्ता दे रे, तू देत नाहीस का, मी आणतो, असं त्याला नाही करता येत. सर्वसामान्य माणसाला इतकं सोपं गणित कळतं की ज्या ज्याच्या ज्याच्या हाती काठी त्याचा ससा, बरोबर. कुठे ताळमेळ आहे? मुंबई महानगरपालिका निवडणुकीत रोज भांडतायत.
हं.
हां, गावोगावची यादी देते, वेळ नाही मला. पण तू मा स्थानीय स्वराज्य संस्था
म्हणजे आष्ट्याच्या बाबतीत हा प्रश्न उपलब्ध होता.
भ्रष्टाचार बाबतीमध्ये सुद्धा, हां, समजा जेवढे म्हणून महाविकास आघाडीचे सदस्य आहेत ते सगळे कुठे एकत्र आहेत?
हं.
हां, वर वर किती एकत्र आहेत, आतून किती एकत्र आहेत, हा शोधण्याचा विषय. चला.